मित्रो नमस्कार. आपण आता या पेठवडगावमध्ये आहोत. सकाळी वेळ आहे, सकाळी सर्वसाधारण 7 वाजलेले आहेत आणि आपण आता पेठवडगावच्या महालक्ष्मी तलावावर आहोत. तलावाच्या बॅकवॉटरला आपण आलेलो, म्हणजे सांडव्याकडे. आता सांडव्याकडे जर पाहिलं, सांडव्या या दिशेतून पाहिलं तर पाणी असं म्हणजे अथांग समुद्रासारखं दिसतंय. महालक्ष्मी तलाव. म्हणून इथला हा जो भूभाग आहे दिसून येतोय. तर हा जो काय महालक्ष्मी तलावाचा सांडवा आहे, त्या सांडव्याच्या ठिकाणी आपण आता आहे आणि अजूनही पाणी भरपूर यायला पाहिजे, तेव्हा कुठेतरी आपलं हे तलाव भरणार आहे, अशी स्थिती आहे. आता बघा या ठिकाणी आपला हा सांडवा आहे. म्हणजे जवळजवळ का नाही सांडव्यापासून आपण आपल्यापासून हे पाणी जे आहे तलावाचं एक 200 फूट अंतरावर असं असेल, 100. बघा मी आता सांडव्यावर आलेलो आहे. हा सांडवा आणि ह्या सांडव्यापासून जे पाणी बघतोय आपण एक सर्वसाधारणपणे 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 200 फूट अंतर तरी आहे अजून. म्हणजे अजून भरपूर तलावामध्ये पाणी यायला पाहिजे. नेमकं आता एक खजिन्यापाशी काय स्थिती आहे आपण बघायला पाहिजे की किती फूट झालं आहे पाणी तिकडे झालं. चला, आणि सांडवा जर ओलांडला तर ही आहेत खाच खळगी, यातनं पाणी वाहत वाहत या ओढ्यातून जातं पुढं. आणि आपण ह्या वातावरण एक नंबर आहे. सकाळचं वातावरण एक नंबर. फक्त लवकर जाग येणं महत्त्वाचं आहे. नमस्ते. दरम्यान हे कृष्णात पाटील, पन्हाळकर वसाहतीतील राजा, या ठिकाणी योगासन एकटाच करतोय. सर, कवा आलाय?
सकाळी 6:30ला.
6:30 वाजता आलाय. काय करलाय?
प्राणायाम चालू आहे.
आज कोण नाही दुसरं?
आज जरा आमचे ग्रुपचे मेंबर आलेले नाहीत पावसामुळे.
कोण कोण असतं तुमच्याबरोबर?
15-16 जण मेंबर असतात.
त्यातल्या हायलाईटमध्ये काय नावं?
आहेत ना, सागर महाडिक, भिकाजी शिंदे,
हे
बेलेकर,
बर.
रमेश बेलेकर बापू.
बरोबर.
बाकी बरोबर ते नाना, आमचे निकम नाना.
हां.
सगळ्यांचीच नावं सांगू तुम्हाला आता.
नाही, असेच काही मंडळी की तुमच्यावरती इथं व्यायामासाठी असतं, पण आज याक बी नाही आहे, तुम्हीच फक्त दिसताय.
सुधर्म मिस्त्री असतोय.
हां. काय आहे ते पाणी आपल्यापासून किती लांब आहे अजून अंदाजे?
पाणी आपल्यापासून म्हणजे बाहेर पडण्यासाठी एक
किती फूट आहे? किती, एक 100 फूट, 200 फूट, 150 फूट, किती तुम्हाला काय वाटते?
एक 100 फूट लांब आहे. अजून 2 फूट पाणी वर चढायला लागते.
हां.
त्याशिवाय बाहेर पडत नाही.
आता पाणी पातळी किती आहे?
तर पाणी पातळी 28.5 आहे.
म्हणजे अजून 31 व्हायला पाहिजे काय?
31 व्हाय 30.5. आणि पावसाची तीव्रता नसल्यामुळे
हां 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 पाऊस कमी आहे.
औंधा काही जाणार नाही बाहेर पाणी.
बरं बरं.
असं लक्षण दिसते, तरी पण निसर्गाच्या पुढे काही सांगता येत नाही.
काय सांगता येत नाही, काय
बघूया आणि आपण चेक करूया. मात्र भरलंय असं तर वाटतंय. बघा, इथपर्यंत जवळ पाणी आलंय.
आले आले आले.
कायम सांडव्याच्या जवळ बाहेरच जाईल.
जर बघतो मी साड्यावर जाऊन बघतो जरा काय म्हणजे नेमकं किती फूट आहे.
जावं. तिकडला वडा पण चालू आहे.
हां, वड्यावर पण गती कमी आहे. तर हिरवळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. ही हिरवळ आपल्या डोळ्याला गारवा देते आणि हा गारवा आपल्या डोक्याला सुद्धा शांतता, मनाला शांतता मिळते यामुळं. आणि असं एक थंडगार वातावरण आपल्याला या ठिकाणी लाभते. खरं म्हणजे समस्त वडगावकरांनी मिळाला वेळ तर खरोखर आलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे हा गारवा. बघा ही झाडी, आपल्याला जरा लवकर त्या खजिन्यापर्यंत जाऊया, यासाठी मला जरा धावावं लागेल. जरासं कॅमेरावर खाली होतोय.
तर मित्रो, काल मी पोहायला गेलो होतो. मग म्हटलं आज बऱ्याच लोकांनी मला विचारलं पाणी किती फूट आलं आहे काय तलावामध्ये. मी म्हटलं बाबा मला काय माहीत नाही, बघायला पाहिजे. म्हटलं आज मोर्चा मी इकडंच वळवलेला आहे. आणि अथांग समुद्र आपल्या वडगावचा, त्याचा सांडवा लवकरच ओलांडणार. फक्त पावसाची गती अजून वाढली पाहिजे. पंचगंगा नदीनं धोका पातळी ओलांडलेली आहे असं आज पेपरमध्ये आलेलं आहे. बरेच बंधारे पाण्याखाली गेले. वारणा सुद्धा चांगलीच दुथडीवरून वाहत आहे. दरम्यान वडगावचा पाणी पुरवठा एकाड एक दिवस सुरू आहे, त्याच्यामुळं अनेक तुम्हाला दाखवतो. पैसा किडा बा, पैसा किडा हाय ट्रॅक महालक्ष्मी बंधाऱ्यावरचा. ते वृक्ष संपदा आपण आता बघूया. गेले 4 दिवस झाले जो काय रिमझिम पाऊस आहे, यामुळं आपल्या महालक्ष्मी तलावाच्या खजिन्यामध्ये किती पाणी जमा झालेलं आहे, ती किती फुटावर गेलेलं आहे. वडगावकरांना नेहमीच आकर्षण, पावसाळा आला की आपल्या महालक्ष्मी तलावामध्ये किती पाणी आहे ह्याची हुरहुर वडगावकरांना लागून राहिलेली असते. पाणी किती फूट गेलं, सांडवा ओलांडला का, अशा पद्धतीची चर्चा. हा सांडवा ओलांडणार बरं का, हे तलावात पाणी यंदा पाणी वडगावकरांचे भूक तहान भागणार अशा पद्धतीची चर्चा ही होत असत्या. ती बरोबर या वेळेलाच चालू जो ऑगस्ट महिना आहे, ऑगस्टमध्ये सुद्धा पाऊस सुरू आहे. मे महिन्यामध्ये जो काही पाऊस लागला त्यानंतर म्हणावा तसा पाऊस जून जुलैमध्ये लागला नाही.
आणि त्यामुळे या तलावावर आपण आता येतोय, खजिन्यावर निघालोय. काही फुटावर आता खजिना आलेला आहे आणि खजिन्याच्या ह्या खुणेवरून आपल्याला कळेल की नेमकं तलावाची पाण्याची स्थिती काय आहे, किती फुटा पाणी गेले हे इथं समजणार आहे आपल्याला. या, आता आपण तलावाच्या खजिन्यावर आहे. तुम्हाला दाखवतो, हा तलावाचा खजिना. आणि ह्यात खजिने आपण बघितलं तर जवळजवळ 28, 29, 30, बरोबर आहे. जरा कॅमेरा जवळ करतो, झूम आहे का? 28 फूट पाणी आहे बघा जवळजवळ. 28, 29, 30, 29.5, हां 29 आहे, 29 फूट आहे मित्र, 28 नाही, 29, 30 आणि 31, म्हणजे 29च्या जवळ आकड्यावर हे पाणी आहे. म्हणजे महालक्ष्मी तलाव आता सध्या 29 फुटावर आहे. आणि अथांग हा वडगावचा समुद्र. आणि जर मंगराईच्या वाडीकडून येणारा ओढा जर आपण पाहिला, आता मी झूम करतो, तर त्याची गती जी बघितली आपण ती अजून कमी आहे. म्हणजे त्याच्या सेंटरलाच फक्त पाणी आलेलं आहे, आजूबाजूला पाणी नाही आहे. म्हणजे पाण्याची जी आवक जी तलावामध्ये व्हायला पाहिजे तेवढी आवक अजून होत नाही आहे. पाऊस जर अजून झाला तर ही आवक वाढून या तलावामध्ये पाणी वाढणार आहे आणि हा सांडवा या ठिकाणी ओलांडला जाईल आणि वडगावकरांची वर्षभराची तहान भागवणारा महालक्ष्मी तलाव ओव्हरफ्लो होईल, असं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येते मित्रो. जवळजवळ 28 फूट आहे पाणी पातळी.